sangli येथे दिनांक 18 नोव्हेंबर रोजी प्रथमच पश्चिम महाराष्ट्रातील भव्य अशा महानोकरी मेळाव्याचे आयोजन केले होते. रोज एक नवीन विषयाचे जनक सचिनदादा कदम यांचे यशस्वी फाउंडेशन व क्यूजेपीआर यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच रेडिओ ऑरेंज व व्हीपी यांच्या सहभागाने त्याचप्रमाणे विज्ञान माने यांच्या पुढाकाराने आयोजित केलेल्या या मेळाव्याचे उद्घाटन सुप्रसिद्ध मराठी कलाकार व दिग्दर्शक प्रवीण तरडे यांच्या हस्ते झाले. या मेळाव्यासाठी जवळपास 18,000 ते 20,000 विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदविला होता. 214 प्लस कंपन्यांनी या ठिकाणी आपला सहभाग नोंदविला होता. संध्याकाळपर्यंत या ठिकाणी उपस्थित विद्यार्थ्यांना नोकरीच्या संधी उपलब्ध झाल्यामुळे पालक व विद्यार्थी समाधानी दिसत होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष भाषण विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारे होते. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये एक नवचैतन्य निर्माण झाले होते. यावेळी रेडिओ ऑरेंजची टीम तसेच व्हीपी कॉलेजचे प्राध्यापक व सर्व स्टाफ उपस्थित होता. सांगलवाडीचे युवा नेते अभिजित कोळी, विज्ञान माने, यशस्वी फाउंडेशनचे सचिन भाऊ कदम, गोकुळ दूध संघटनाचे संचालक व स्वराज्य संस्थेचे संस्थापक शेखर पाटील, शिवसेनेचे बजरंग पाटील तसेच इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. अत्यंत उत्साहात व खेळीमेळीच्या वातावरणात हा महानोकरी मेळावा पार पडला.
आज sangli जिल्ह्यामध्ये आपल्या सर्वांचे लाडके आणि बरेच वर्ष सामाजिक कार्य करणारे आमचे जिवलग श्री सचिन भाऊ कदम यांच्या या फाउंडेशनच्या वतीने आपण हा रोजगार मेळावा मोठ्या प्रमाणात आयोजित केलेला आहे आणि या रोजगार मेळाव्यासाठी मनापासून सहकार्य करणारे आमचे जिवलग दुसरे मित्र विज्ञान माने सर, त्याचबरोबर आमचे सहकारी मार्गदर्शक संजय सावंत सर, त्याचबरोबर माने कुटुंबातील त्यांचे सर्व परिवार आणि इथे उपस्थित असलेले माझ्याबरोबर दुसरे बजरंग पाटील साहेब आहेत. या सर्वांच्या माध्यमातून आणि या सर्वांच्या परिचयातून ज्यांचे ज्यांच्या ओळखी आहेत त्यांनीसुद्धा या ठिकाणी आपल्या पै पाहुणे किंवा मित्रपरिवारामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्यांनीसुद्धा मार्केटिंग केलं आणि त्याच एक उद्देशानं आज sangli जिल्ह्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्रातील बरेच मोठा असा हा रोजगार मेळावा म्हणून आज प्रसिद्ध झालेला आहे आणि झाला सक्सेस. त्या कार्यक्रमासाठी खास आकर्षक म्हणून आपल्या सर्वांचे महाराष्ट्रातील युवकांचे ताईट आमचे दुसरे जिवलग मित्र आणि एक कलाकार अष्टपैलू प्रवीणदादा तरडेकर हे सुद्धा या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित राहिलेत. आज बघितलं तर हा मेळावा बघून माझ्यासुद्धा मनामध्ये असं चैतन्य निर्माण झालं की असाच मेळावा आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील माझ्या राधानगरी तालुक्यामध्ये व्हावा. तेथील ग्रामीण लोकांना, ग्रामीण मुलांना रोजगार नाही आहे आणि मग या ठिकाणची माहिती घेतली तर 10वीपासून अगदी क्वालिफाईड लोक, अतिशय चांगले या ठिकाणी युवकसुद्धा 10,000पासून 1,58,000पर्यंत असे मोठं पॅकेज त्यांना या माध्यमातून मिळणार आहे. तर आणि ही जी टीम आहे, जी आजपर्यंत जेवढं यांनी रोजगार मेळावे घेतले त्यातील हा 13वा मेळावा आहे. आणि आता माझी विनंती त्यांना आहे की माझ्या कोल्हापूर जिल्ह्यातील मी जिथं मेळावा घेणार आहे तो 14वा तुमचा मेळावा व्हावा, यासाठी मी सुद्धा यांनी आता विनंती केलेली आहे. तर या रोजगार मेळाव्यासाठी मीडियाच्या माध्यमातून आणि या सर्व सहकारी टीमच्या माध्यमातून मोठं योगदान दिलेलं आहे. असंच योगदान भविष्यामधील महाराष्ट्रातील अनेक कानाकोपऱ्यात तुम्ही जावा. मी सुद्धा स्वराज्य ग्रुप महाराष्ट्र राज्य या माझ्या संस्थेच्या वतीनं 25-30 हजार युवक जोडलेले आहेत, त्या लोकांना याचा उपयोग होईल. त्यासाठी भविष्यामध्ये मी सुद्धा तुमच्याबरोबर प्रयत्न करेन आणि तुम्ही सुद्धा कोणत्याही ठिकाणी जो मेळावा लागेल त्यासाठी जे काही सहकार्य लागेल ते माझ्याकडून होईल, एवढंच या निमित्तानं सांगतो.